टाइम. तर चला बघूया जेवढं ते व्हिडिओ आता कसे आले ते बघू आपण, कारण की पहिले स्टार्टिंगला तात्यांजवळ दिली होती ती बरोबर केलं नाही त्यांनी व्हिडिओ. त्यांच्याजवळ पिशवी होती तर त्यांनी पिशवीकडेच लक्ष होतं त्यांचा, बाकी व्हिडिओत काही लक्ष नव्हता.
भेटल्या तर त्याच पुढच्या
भेटल्या बा गेल्या तर ते.
नेमकेच भेटले आपण काय
नियम पाहिजे तशा नाही, मनासारख्या नाही ना.
हम्म. मनासारख्या ते पेरूज आपण गेला ते एवढ्या पण नाही भेट.
एव एवढी एक गेली हिच्या एवढी
आपण गेला तर एवढ्या पण नाही भेटल्या.
कसली आहे,
हं, हं.
मग मी त्या लवकर चल.
चांगलं भेटलं. एक तासच फक्त झाला ना.
हो.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहोत चिमोऱ्यांना, चिमोऱ्या पकडायला. मी आणि तात्या आहेत सोबत, इकडे बघा दोघंच जण आहोत. तर आता आपण इथनं सुरुवात करत आहोत. इथून आपल्याला खाली जायचं आहे. खाली बघू आपण किती भेटत आहेत ते. ही बघा एक गेली, पहिलीच बघा गेली. ती बघा तिकडं आली बघा, ही बघा इथं आली. थांबा, ही जरा तुम्ही अशी बॅटरी बघ, ही पकडा, हा पकडा, इथे पकडा, खाली बघा स्टँड आहे बघा इथे. हां अशी पकडा. पहिलीच आपल्याला दिसलेली आहे. मासं पण आहेत, मासं पण आहेत.
हं?
पहिलीच व्हिडिओ चालू केल्या केल्या ही मी रशी त्यासाठी आणतो, ही असू द्या.
हिला
तुम्हाला दाखवतो
दाखवा जरा, धडपडायला नको मग.
नाही, तुम्हाला त्यात क्लिअर दिसेल हो.
चला चला येऊ. हं, हं, हं.
मच्छी चढलेली आहे. हे बघा एक आहे इथं, ठीक आहे. बॅटरी पकडा नंतर.
हो.
हम्म तिथून वाकून यायला लागला, इकडून पण आहे मधीच, आरामात या. असा सीन झालाय, पुढे जायला वाट नाही, तिथून रस्ता पुरा पॅक झाला.
हा बंद होईल गणपतीच्या टायमाला रोड. हा बंद होईल गणपतीच्या टायमाला. थांबा, इथं मोठी आहे. या या, बॅटरी पकडा. ठीक आहे, बॅटरी पकडा. इथं दाखवा.
आतमध्ये
हम्म, आतमध्ये शिरली ती, बाहेर होती तरी शिरली. हे बघा, खतरनाक खतरनाक. ये चला तिकडे बघू, चल. ही बघा केवढी आहे.
पाणी चालू.
अशी ही बॅटरी पकडा, मला अशा फोडीन. शाळेला आता धरलं ना कसं. हम्म, थांब, असू दे. हे हा काढा, काय नाही करणार आता. ते मोठी आहे जरा.
हम्म.
भेटले असतात. केवढ्या हे बघा, केवढ्या हे बघा, केवढ्या खतरनाक आहे. जरा अशी पकडा, ही बॅटरी पकडा. ती चालू ठेवा, ती चालू ठेवा, त्या काय फरक नाही पडेल. अशी पकडा, असं दिसतंय ना कॅमेरा बघा.
हम्म.
आतमध्ये बसली.
चांगले मिळाले असते टणके इकडे.
हम्म, मोठे मोठे भेटले असते.
हम्म.
एवढी आहे ती. हे बघा,
अरे हो बापरे,
खतरनाक.
थांबा आता हा
थांबा थांबा, दे इकडे माझ्याकडे हात आहे.
काम झालं असतं आपल्या इकडे.
हम्म,
पाणी कमी.
पाणी नाही ना, पाणी कमी आहे त्याच्यामुळे. अशी पकडा, ही पण पकडा.
हम्म. पकडा.
हे बघ एवढी आहे. या लवकर या, जाईल नाही तर. मला वाटलं मेले. हे बघा इथे एक आहे. बॅटरी कॅमेरा मी एकटाच. इथे अजून पाणी असतं चांगलं तर भेटले असत्या. एवढाच आहे. चला जाऊया. तर चला मित्रांनो, आता आपण जातोय घरी. जेवढ्या काही भेटल्या तेवढ्या आपण दाखवू. आणि सीन असा झाला की कॅमेरा पण मीच पकडलेला आणि दाखवत पण मीच होता, बॅटरी पण मीच पकडत होता आणि पकडत पण मीच होता. बॅटरी पण दाखवत मीच होता आणि पकडणार पण मीच होता. असा सीन झालाय.
भेटल्या त्याच पण त्या
भेटल्या बा गेल्या तर ते.
नेमकेच भेटल्या पण काय
नियम तिथे पाहिजे तशा नाही, मनासारख्या नाही ना.
हम्म. मनासारख्या ते पेरूज आपण गेला ते एवढ्या पण नाही भेट.
एव एवढी एक गेली हिच्या एवढी
आपण गेला तर एवढ्या पण नाही भेटल्या.
कसली आहे.
नाही. हो.
मग मी त्या लवकर तर.
चांगले भेटले. एक तासच फक्त झाला ना.
हो. आणलंच नाही.
तर मित्रांनो आता आलो आम्ही, फायनली आलो आणि बघितल्यात तुम्ही किती भेटल्या त्या, तेवढ्या भेटल्या. तर सीन असा होता की कॅमेरा व्हिडिओ करणारा कोणच नव्हता, मी एकटाच होता. व्हिडिओ पण करणारा, परत पकडणारा पण आणि बॅटरी दाखवणारा पण मीच. बस फक्त पिशवी पकडायचीच बाकी होती, ती पण करू नेक्स्ट टाईम. तर चला बघूया जेवढ्या ते व्हिडिओ आता कसे आले ते बघू आपण, कारण की पहिले स्टार्टिंगला तात्यांजवळ दिली होती ती बरोबर केलं नाही त्यांनी व्हिडिओ. त्यांच्याजवळ पिशवी होती तर त्यांनी पिशवीकडेच लक्ष होतं त्यांचा, बाकी व्हिडिओत काही लक्ष नव्हता, बा पहिल्याच पकडलं होतं स्टार्टिंगला. तर आता बघूया कसे आले ते. तरीसुद्धा आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहिल्याच बाय बाय, टाटा.